मुंबईतून alibag येथे ऑफिस पार्टीसाठी आलेल्या एका महिलेवर तिच्याच कार्यालयातील सहकार्यानं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी alibag पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. महिला मद्याच्या अंमलाखाली असताना या महाभागानं हे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. मुंबई येथील एका कंपनीचे 14 कर्मचारी अधिकारी ऑफिस पार्टीसाठी alibag तालुक्यातील मुशेत इथे आले. त्यांनी एक विला भाड्यानं घेतला होता. 30 जून रोजी सर्वजण ठरलेल्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी पीडित महिला देखील त्यांच्यासोबत होती. पार्टी सुरू झाली. सर्वजण मद्यपान करत होते. मात्र महिना अखेर असल्यानं पीडित महिलेला तिच्या बॉसनं ऑफिस कर्मचाऱ्यांच्या पगार बिलाचं काम पूर्ण झाल्यानंतर पार्टीमध्ये सहभागी होण्याची सूचना दिली. रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास पगार बिलाचं काम संपल्यानंतर सदर महिला इतर सहकाऱ्यांसोबत पार्टीमध्ये सहभागी झाली. पार्टीमध्ये तिनं देखील मद्यपान केलं. मद्यपान जास्त झाल्यानं ती विलामध्ये असणाऱ्या जलतरण तलावानजीकच झोपली. यानंतर तिच्या अन्य सहकाऱ्यांनी उचलून या महिलेला बेडरूममध्ये नेऊन झोपवलं. 1 जुलैला पहाटे 3:30 वाजेच्या दरम्यान पीडित महिलेस आपल्यावर कुणीतरी जबरदस्ती करत असल्याची जाणीव झाली. त्यावेळी कंपनीमधील कंपनीचा सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदावर काम करणारा अभिषेक सावडेकर हा तरुण रूममधून बाहेर जाताना दिसला. दारूच्या नशेत असताना अभिषेक सावडेकर यांना आपला गैरफायदा घेत अतिप्रसंग केल्याचं लक्षात आलं. तिनं रूमच्या बाहेर येऊन पाहिलं असता कंपनीमध्ये काम करणारे दोन कर्मचारी पीडित महिलेच्या रूमच्या बाहेर उभे होते. पीडित महिलेनं त्यांच्याकडे चौकशी केली. आपल्याला याबाबत काहीच माहीत नसल्याचं सांगितलं. त्यानंतर पीडित महिला अभिषेक याच्याकडे चौकशी करण्याकरिता गेली असता तो रूम बंद करून झोपला होता. सकाळी 11 वाजता तो उठल्यानंतर या महिलेनं विचारणा केली असता अभिषेकनं घाबरून पीडित महिलेची माफी मागितली. पीडित महिला ही विरार इथून alibag इथे आल्याचं समजतंय. याबाबत alibag पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025 भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 64 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास alibag पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता मुसळे या करत आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.